Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
श्रीराम रथोत्सवात गर्दीचा फायदा घेत महिलांच्या गळ्यातून सोनसाखळी, मंगळसूत्र चोरणाऱ्या महिलांना शहर पोलिसांनी घेतले ताब्यात. जळगाव शहरातील श्रीराम रथोत्सवानिमित्त रथ पाहण्यासाठी आलेल्या महिलांवर नजर ठेवत गर्दीचा फायदा घेत गळ्यातील मंगळसूत्र, मंगलपोत लांबविणाऱ्या महिलांच्या टोळीला शहर पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी शहर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉ. महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
काल जळगाव शहरामध्ये श्रीराम रथोत्सव झाला होता. त्याच्यामध्ये खूप मोठं गर्दी आणि वर्षानुवर्षे ही होत आहेत आणि ही चोरांना माहिती होतं की म्हणजे इथं खूप मोठं गर्दी असतात आणि ही गर्दीचा फायदा घेऊन आपल्याला चोरी करता येईल असं त्यांना माहिती आहे. म्हणून म्हणजे इथं काय काय आरोपी आले होत्या आणि महिलांमधलं गळ्यातलं चेन अशा गोष्टी म्हणजे कट करून त्यांनी चोरी करण्याचं त्यांचं मोडस ऑपरेंडी होतं आणि तीन आरोपींना आम्ही रेड हँडेड पकडण्यात आलेलं आहे. जर तिन्ही आरोपींचं नाव आहे रजनी मंचू भोसले, हा राहणार आहे संभाजीनगर. दुसरा आरोपीचं नाव आहे सोनम अजय सोनार और तीसरा आरोपीचं नाव आहे रोशनी किरण खजबे. देवलाली गांव और नासिक का रहने वाली ही तीनों महिला को हम अरेस्ट किया है. इनका मोडस ऑपरेंडी ऐसा है कि ये दो महिला कुछ छोटे छोटे बच्चों को साथ में घूमते और ताकि मतलब किसी को दोन्ही महिला म्हणजे काय काय छोटी मुलांसोबत फिरत असतात, म्हणजे कोणाला संशय येणार नाही त्या पद्धतीने फिरत असतात. अचानकपणे जेव्हा कधी त्यांना संधी भेटतात, मग ह्यांना हा चोरी करते आणि लगेच ते जे तिसरा महिला आहे ते पूर्ण मुद्देमाल तिच्या हातात देतात. म्हणजे जरी फॉर सपोज चुकून पण कोणी त्यांना शोधले की म्हणजे त्याच्या हातात काही मिळणार नाही, अशा पद्धतीने त्यांच्या मोडस ऑपरेंडी होते. आणि तिन्ही लोकांकडनं आम्ही एकूण 6 ग्राम 6.72 ग्राम सोन्या जप्त करण्यात आलेलं आहे. पाच वस्तू जप्त केलं आणि ओव्हरऑल गेलेल्या मुद्देमालपैकी आणखीन काही रिकव्हरी बाकी आहे आणि यांच्याकडनं आम्ही रिकव्हरी करण्याचा प्रयत्न कराल. मध्ये शोधताय, म्हणजे आधी जळगाव शहरामध्येच एक गुन्हा दिसत आहे, आणखीन म्हणजे कुठे दाखल आहेत का या विषयावर आम्ही शोधताय.
ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी कामगिरी केली त्यांना काही रिवॉर्ड मिळणार आहे का?
डेफिनेटली, म्हणजे त्यांचा रिवॉर्ड पुटअप करते, आजच त्यांचा रिवॉर्ड देणार आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.